अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या khandoba देवाच्या माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त देवदर्शनासाठी हजारो भाविकांनी jejuri गडावर गर्दी केली आहे. या यात्रेनिमित्त jejuri गडावर श्री मार्तंड देवसंस्थानच्या वतीने फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या khandoba देवाच्या वर्षाकाठी आठ मोठ्या यात्रा भरतात. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त मुंबई, नाशिक, संगमनेर, नगर, बारामती व सातारा या भागातील भाविक आपल्या मानाच्या शिखरकाठी देवभेटीसाठी घेऊन येत असतात. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त भाविकांनी पहाटेपासूनच देवदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. देवदर्शन तसेच कुलधर्म कुलाचारानुसार तळी, भंडारा, जागरण गोंधळ आदी विधींचे रेलचेल पाहण्यास मिळत आहे. गुरुवार दिनांक तेरा रोजी संगमनेर येथील होलमराजा तसेच सुपे येथील खैरे व होळकर व गावोगावच्या मानाच्या शिखरकाठी देवभेटीचा सोहळा jejuri गडावर रंगणार आहे.